छत्रपती शिवाजी महाराजांची आठ लग्न हा विषय निघाला की अनेकांच्या मनात पहिला प्रश्न येतो की असं का, यामागे काय कारण असतील? ही केवळ वैयक्तिक बाब होती की यामागे काहीतरी मोठी राजकीय रणनीती दडली होती? चला, आज आपण ह्याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया.
हो, हाच तो प्रश्न. भारताच्या इतिहासातील एका महान राजाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. त्यांना आठ पत्नी का होत्या? पण थांबा, याचं उत्तर वाटतं तितकं सोपं नाहीये, कारण ही फक्त लग्न नव्हती, ही होती एका विशाल साम्राज्याची पायाभरणी. चला तर मग हे कोडं सोडवूया.
आणि महाराजांच्या या भव्य रणनीतीचा प्रत्येक धागा जोडलेला होता तो त्यांच्या महाराण्यांशी. चला तर मग सुरुवात करूया स्वराज्याच्या त्या आठ आधारस्तंभांना, त्या आठ महाराण्यांना भेटून त्यांची ओळख करून घेऊया.
या ओळख पर्वात सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे महाराणी सईबाई निंबाळकर यांचं. महाराजांच्या त्या पहिल्या पत्नी होत्या आणि स्वराज्याचे भावी छत्रपती म्हणजे आपले शंभूराजे यांची आई. त्यामुळे स्वराज्यात त्यांचं स्थान किती महत्त्वाचं असेल याची कल्पना आपण सहज करू शकतो.
तर बघा, सईबाई या फलटणच्या निंबाळकर घराण्यातल्या. सोळाशे चाळीसमध्ये लाल महालात महाराजांशी त्यांचं लग्न झालं. त्यांना चार मुलं झाली आणि त्यातच स्वराज्याला वारसदार मिळाला, छत्रपती संभाजी महाराज. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. सोळाशे सत्तावन्नमध्ये शंभूराजांच्या जन्मानंतर सईबाईंची तब्येत खालावत गेली आणि अवघ्या छव्वीस वर्षांच्या असताना सोळाशे एकोणसाठमध्ये त्यांचं निधन झालं. विचार करा, स्वराज्यावर आणि खुद्द महाराजांवर किती मोठा आघात असेल हा.
सईबाईंनंतर आता आपण बोलूया महाराणी सोयराबाई मोहिते यांच्याबद्दल. नाव ऐकल्यावरच लक्षात येतं, हो, या होत्या स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या भगिनी आणि म्हणूनच त्या राजकारणात एक अतिशय महत्वाकांक्षी आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जायच्या.
त्यांना छत्रपती राजाराम महाराज आणि दीपाबाई ही दोन मुलं होती. आता बघा, सरसेनापतींची बहीण म्हटल्यावर राजकीय आणि लष्करी डावपेचांची समज तर असणारच. आणि याच कारणामुळे सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा त्यांना पट्टराणी म्हणजेच अभिषिक्त महाराणीचा सर्वोच्च मान मिळाला. यावरूनच कळतं की राजदरबारात त्यांचं वजन किती होतं. दुर्दैवाने सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये रायगडावरच त्यांचं निधन झालं. यानंतर येतात महाराणी पुतळाबाई पालकर. त्यांचं नाव घेतलं की समोर उभी राहते ती त्याग आणि पतिनिष्ठा. त्या होत्या सरसेनापती नेताजी पालकर यांच्या भाची. सोळाशे त्रेपन्नमध्ये त्यांचं लग्न झालं. त्यांना स्वतःचं मूल नव्हतं, पण त्यांनी संभाजी महाराजांना आपल्या मुलासारखं म्हणजे अगदी आईचं प्रेम दिलं. त्यांची निष्ठा इतकी होती की सोळाशे ऐंशीमध्ये महाराजांच्या निधनानंतर पंच्याऐंशी दिवसांनी त्यावेळच्या प्रथेनुसार त्यांनी सती जाण्याचा निर्णय घेतला. हा त्यांच्या त्यागाचा आणि महाराजांवरील प्रेमाचा एक मोठा दाखला मानला जातो.
बरं, आता पुढचा विवाह हा निव्वळ विवाह नव्हता, तर स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळातला एक महत्त्वाचा राजकीय डाव होता आणि या डावाच्या केंद्रस्थानी होत्या महाराणी सगुणाबाई शिर्के.
शिर्के कोकणातलं एक मोठं आणि प्रभावशाली घराणा. सोळाशे एक्केचाळीसमध्ये विजापुरात हा विवाह झाला. या नात्यामुळे महाराजांनी शिर्क्यांची ताकद आणि निष्ठा स्वराज्याशी जोडली. पुढे सगुणाबाईंची मुलगी राजकुंवरबाई यांचं लग्नही गणोजी शिर्केंशीच झालं, ज्यामुळे ही दोन घराणी आणखी जवळ आली.
आत्ताची गोष्ट तर अजूनच रंजक आहे. महाराणी लक्ष्मीबाई विचारे यांचा विवाह एका लष्करी मोहिमेदरम्यान अगदी अनपेक्षित परिस्थितीत झाला. यामागे एक खास राजकीय गरज होती.
तर झालं असं, सोळाशे छप्पन्नमध्ये महाराजांनी जावळी जिंकली. पण तिथली एक स्थानिक परंपरा होती की राजा म्हणून अभिषेक करायचा असेल तर राजासोबत राणी असायलाच हवी. आता त्यावेळी तिथे कोणी महाराणी उपस्थित नव्हत्या. मग काय, राजकीय स्थैर्य महत्वाचं होतं. त्यामुळे तात्कालीन जयश्री म्हणजेच नंतरच्या महाराणी लक्ष्मीबाई यांच्याशी विवाह करण्यात आला. बघा, राजकारणासाठी किती विचारपूर्वक पावलं उचलावी लागत होती.
आता आपण एका अशा वर्षाबद्दल बोलणार आहोत जे स्वराज्याच्या इतिहासात खूप महत्त्वाचं ठरलं. वर्ष होतं सोळाशे सत्तावन्न. ह्या एकाच वर्षात महाराजांनी तब्बल तीन विवाह केले आणि हे तिन्ही विवाह म्हणजे त्यांच्या दूरदृष्टीचं उत्तम उदाहरण आहेत.
तर सोळाशे सत्तावन्न मधला पहिला विवाह महाराणी सकवारबाई गायकवाड यांच्याशी.
सकवारबाई या महाराजांचे एक अंगरक्षक सखोजीराव गायकवाड यांच्या भगिनी होत्या. म्हणजे हा विवाह थेट महाराजांच्या सुरक्षेशी जोडला गेला होता. जानेवारी सोळाशे सत्तावन्नमध्ये हे नातं जुळलं. त्यांना कमलाबाई नावाची एक मुलगीही झाली, पण दुर्दैवाने त्यांचं पुढचं आयुष्य खूप खडतर गेलं. संभाजी महाराजांच्या काळात त्यांना राजमाता म्हणून मान मिळाला, पण नंतर मुघलांनी त्यांना कैद केलं आणि कैदेतच त्यांचं निधन झालं.
त्याच वर्षी म्हणजे सोळाशे सत्तावन्न मधला दुसरा विवाह. हा विवाह नव्हता तर एका शूरवीराच्या बलिदानाला केलेला मानाचा मुजरा होता. हा विवाह झाला महाराणी गुणवंताबाई इंगळे यांच्याशी.
गुणवंताबाईंचे वडील सरदार शिवाजी इंगळे हे एक मोठे योद्धे होते. ते स्वराज्यासाठी लढताना धारातीर्थी पडले. त्यांच्या या बलिदानाचा सन्मान कसा करायचा, तर खुद्द राजमाता जिजाऊंनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या मुलीला गुणवंताबाईंना आपली सून करून घेतलं. एप्रिल सोळाशे सत्तावन्नमध्ये हा विवाह झाला. यावरूनच कळतं की महाराज आणि जिजाऊंना आपल्या मावळ्यांबद्दल आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल किती आदर होता.
आणि आता सोळाशे सत्तावन्न मधला तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा विवाह. या विवाहाने दोन मोठ्या घराण्यांमधलं पिढ्यानपिढ्यांचं वैर संपवलं. हा विवाह होता महाराणी काशीबाई जाधवराव यांच्याशी.
आता बघा, जाधवराव घराणं म्हणजे खुद्द राजमाता जिजाऊंचं माहेर, पण जाधव आणि भोसले घराण्यांमध्ये खूप जुनं वैर होतं. हे वैर स्वराज्यासाठी घातक ठरू शकतं हे जिजाऊंनी ओळखलं आणि म्हणून त्यांनीच पुढाकार घेऊन एप्रिल सोळाशे सत्तावन्नमध्ये हा विवाह घडवून आणला. आपल्याच माहेरच्या मुलीला सून करून घेतलं आणि दोन्ही घराण्यांना एकत्र आणलं. या एका निर्णयाने स्वराज्याची अंतर्गत बाजू कितीतरी मजबूत झाली. दुर्दैवाने राज्याभिषेकाच्या काही काळ आधीच काशीबाईंचं निधन झालं.
तर आपण आता आठी महाराण्यांची ओळख करून घेतली, पण या सगळ्यामागे या वैयक्तिक नात्यांच्या पलीकडे एक मोठी रणनीती होती. काय होती ती रणनीती? चला तेच आता समजून घेऊया.
हे बघा, महाराजांच्या या विवाहांमागे चार मुख्य स्तंभ होते. पहिला म्हणजे राजकीय आघाड्या. शिर्के, जाधवराव अशा मोठ्या घराण्यांशी नातं जोडून त्यांची ताकद स्वराज्याशी जोडली. दुसरा, साम्राज्य विस्तार. या नात्यांमुळे महाराजांचा प्रभाव वेगवेगळ्या भागांमध्ये वाढला. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा, लष्करी पाठिंबा. गायकवाड, पालकर, मोहिते यांसारख्या घराण्यांमुळे स्वराज्याला निष्ठावंत योद्धे मिळाले. आणि चौथा म्हणजे सामाजिक ऐक्य. विखुरलेल्या मराठा घराण्यांना एकत्र आणून एक मजबूत ओळख निर्माण केली. म्हणजे प्रत्येक विवाह हा एक विचारपूर्वक टाकलेला डाव होता स्वराज्याच्या भल्यासाठी.
थोडक्यात काय, तर या सगळ्या विवाहांमागे एकच मोठं ध्येय होतं, विखुरलेल्या मराठा शक्तींना एकत्र आणायचं आणि एका मजबूत एकसंध स्वराज्याची उभारणी करायची. हीच होती महाराजांची दूरदृष्टी.
आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की हे विवाह केवळ वैयक्तिक संबंध नव्हते, ते एका साम्राज्याचे वस्त्र विणण्यासाठी वापरलेले राजनीतिक धागे होते. किती खरं हे! महाराजांनी या विवाहांना एका साधनासारखं वापरलं. असे धागे ज्यांनी विखुरलेला समाज एकत्र विणला आणि एका अभेद्य साम्राज्याचा पाया रचला.
तर मग जाता जाता एक प्रश्न, महाराजांची ही सगळी लग्न, या आघाड्या, ही केवळ त्यावेळची राजकीय गरज होती की एका महान भविष्यातल्या साम्राज्याचा दूरदृष्टीने रचलेला पाया होता? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.